खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. 366 दिवसांसाठी 7.45% व्याजदर, 555 दिवसांसाठी 7.40% आणि 777 दिवसांसाठी 7.25% व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. राज्यातील जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगांमध्ये स्थानिक अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती केल्याने न्यायदान प्रक्रियेवर विपरीत परिणाम होत असल्याचा आरोप ग्राहक कल्याण फाउंडेशनने केला आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक स्तरावरील नियुक्त्या तात्काळ रद्द करण्याची आणि भविष्यात अशा नियुक्त्या होऊ नयेत यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी फाउंडेशनने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, राज्यातील सुमारे 70 ते 80% जिल्हा ग्राहक आयोगांमध्ये स्थानिक अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती झाली आहे, जी कायद्याच्या विरोधात असून न्यायपालिकेच्या तत्वांना बाधा आणणारी आहे. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार तसेच शासनाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार अशा पदांवर स्थानिक व्यक्तींची नियुक्ती टाळली पाहिजे. फाउंडेशनच्या म्हणण्यानुसार स्थानिक अध्यक्ष आणि सदस्य हे वकील वर्गातून किंवा सामाजिक कार्यकर्ते असतात, त्यामुळे त्यांच्या ओळखीच्या लोकांसोबत पूर्वग्रहदूषित भूमिका घेण्याची शक्यता अधिक असते. स्थानिक वकिलांचे हितसंबंध जपले जात असल्याने ग्राहकांना न्याय मिळण्यात विलंब होतो किंवा अन्याय सहन करावा लागतो. तसेच अशा नियुक्त्यांमुळे भ्रष्टाचाराला प्रोत्साहन मिळत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. इतर न्यायसंस्थांप्रमाणे ग्राहक आयोगामध्येही न्यायाधीशांची नियुक्ती स्थानिक नसावी असा नियम पाळला पाहिजे, अशी मागणी फाउंडेशनने केली आहे. यासाठी सरकारने तात्काळ हस्तक्षेप करून सध्याच्या स्थानिक नियुक्त्या रद्द कराव्यात आणि तातडीने बदल्या कराव्यात, असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. हे निवेदन ग्राहक कल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष doctor Sanjay Gosavi, doctor Pankaj Bhamre, doctor Sanjay Shelkar, doctor Nitin Shinde, doctor Dheeraj Bafna आणि नितीन शिरुडे यांच्या स्वाक्षऱ्यांसह मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे सादर करण्यात आले आहे.